नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय हरभऱ्याचा. यंदा झालेल्या पावसामुळे रब्बी हंगामात पेरण्या उशिरा होत आहेत, परंतु उशिरा पेरणी करूनही तुम्ही हरभऱ्याचं चांगलं उत्पादन घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल कसं, तर त्यासाठी महत्त्वाची पायरी आहे ती म्हणजे वाणाची निवड. हरभरा पिकाचे उशिरा पेरणीचे वाण कोणते आहेत आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. थेट मुद्द्यावरच येते. पहिलं वाण आहे phule vikram. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दोन हजार एकोणीस साली प्रसारित केलाय. मध्यम आकाराचे दाणे असलेला हा वाण एकशे पाच ते एकशे दहा दिवसात म्हणजेच साडेतीन ते चार महिन्यात काढणीसाठी तयार होतो. या वाणाची उशिरा पेरणी केल्यावर त्याची उत्पादन क्षमता साधारणतः वीस ते बावीस क्विंटल प्रति हेक्टर इतकी असते. या वाणाचा कल उंच असल्यामुळे यांत्रिक पद्धतीने म्हणजेच कंबाईन हार्वेस्टरने याची काढणी सोपी करता येते. हा वाण मर रोगासाठी प्रतिकारक असून कोरडवाहू, बागायत तसंच उशिरा पेरणीसाठी तो योग्य आहे. विद्यापीठाकडून महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, दक्षिण राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील बुंदेलखंड भागाकरता हा वाण शिफारसीत आहे. दुसरं वाण आहे फुले दिग्विजय. पिवळसर तांबूस पण टपोरे दाणे असलेला हा वाण बागायती शेतात नव्वद ते पंच्याण्णव दिवसात तयार होतो, तर कोरडवाहू शेतामध्ये एकशे पाच ते एकशे दहा दिवसात काढणीसाठी तयार होतो. या वाणाची उशिरा पेरणीची उत्पादन क्षमता वीस ते बावीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे. हा वाण मर रोगासाठी प्रतिकारक असून महाराष्ट्रात उशिरा पेरणीसाठी प्रसारित करण्यात आलाय. यानंतर तिसरं वाण आहे फुले विजय. हे वाण उशिरा पेरणीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठानं प्रसारित केलंय. या वाणाचा कालावधी इतर वाणांच्या तुलनेत बागायती शेतीसाठी कमी आहे, म्हणजेच हा वाण पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात बनतो, तर कोरडवाहू शेतामध्ये एकशे पाच ते एकशे दहा दिवसात तयार होतो. हा वाण मर रोगासाठी प्रतिकारक असून दुष्काळात किंवा कमी पाण्यातही तग धरून उभं राहतं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यासाठी हा वाण प्रसारित करण्यात आलाय. उशिरा पेरणीसाठी या वाणाची हेक्टरी उत्पादन क्षमता सोळा ते अठरा क्विंटल इतकी आहे. शेवटचं आहे phule vishwraaj vaan. राहुरी विद्यापीठाने दोन हजार एकवीस मध्ये हा वाण प्रसिद्ध केलाय. या वाणाचे दाणे पिवळसर टपोरे असतात आणि याचा कालावधी पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसांचा असतो. याची सरासरी उत्पादन क्षमता हेक्टरी वीस क्विंटल इतकी आहे. हा वाण मर रोगासाठी प्रतिकारक असला तरी कोरडवाहू पेरणीसाठी योग्य आहे. तसंच हा वाण पश्चिम महाराष्ट्रासाठी प्रसारित करण्यात आलेला आहे. या चारही वाणांचे बियाणे तुम्हाला कृषी सेवा केंद्रात, महाबीजमध्ये आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे मिळतील. पाऊस आणि अतिवृष्टीनंतर पेरणी लांबणीवर गेल्या असल्या तरी शेतकऱ्यांनी पंधरा डिसेंबरच्या आत पेरण्या पूर्ण कराव्यात असा सल्ला तज्ज्ञांनी दिलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही यापैकी कोणतं वाण घेणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowon ला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.